संजय राऊत जेव्हा म्हणाला की प्रत्येकाने स्वतंत्रपणे निवडणुका लढवायच्या, हा आमचा निर्णय आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, आणि महाआघाडीचा काही संबंध नाही त्याशी, तर त्याच्यावर केवढा गजब झाला, किती टीका झाली, किती वेगवेगळ्या प्रकारे त्याच्यावर प्रतिक्रिया अगदी भाजपवाल्यांनी दिली, जसे की यांची महायुती एकत्रच लढणार आहे. नाही लढणार आहे. एकनाथ शिंदे, अजितदादा आणि हे यांना मैत्रीपूर्ण लढती अटळच आहेत. पण शरद पवारांनी काल संजयला दुजोरा दिला, तो फक्त मी एकट्यानेच आधी दिला होता, कारण संजयनेच मला सांगितलं होतं की अरे स्थानिक स्वराज्य संस्थांना BJP आणि आम्ही एकत्र होतो, युती होती, सत्तेवर होतो, तेव्हाही स्वतंत्रच लढलो होतो, मुंबई महापालिका स्वतंत्र लढलो होतो, त्यामुळे त्यात काही विशेष नाही, आम्ही लढणार. म्हणून नंतर महापालिका आपल्या विधानसभा लोकसभेला आम्ही असणार नाही एकत्र, किती काही वाईट असलं तरी. तर त्यामुळे पवारांनी काल दुजोरा दिला की होय, स्थानिक स्वराज्य संस्थांना संजय म्हणतो त्याप्रमाणे आमची महाआघाडी असणार नाही.